तर स्वागत आहे मित्रांनो आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी मध्ये मी तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत एक खूप जास्त महत्त्वाची माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण आणि काळजीपूर्वक पहा, कारण हा व्हिडिओ त्या नागरिकांसाठी सर्वात जास्त महत्त्वाचा आहे ज्यांचे एकापेक्षा जास्त बँक अकाउंट बँकेमध्ये आहे आणि त्यांनी आधार लिंक केलेले आहे. पण मित्रांनो, प्रश्न असा आहे की योजनेचे पैसे तुमचे कोणत्या खात्यात जाईल? जरी तुम्ही योजनेचा अर्ज भरताना तुमच्या स्वमताने कोणता अकाउंट नंबर दिला असेल किंवा झेरॉक्स दिलेले असेल, पण त्या खात्यात पैसे जाणार नाही किंवा तुमचे त्या खात्यात पैसे जाऊ पण शकतात आणि दुसऱ्या बँकेमध्ये पण जाऊ जाऊ शकतात. असं मी का म्हणत आहे, सर्वात आधी मी तुम्हाला समजून सांगतो. कारण आपण जेव्हा अकाउंट नंबर काढतो तेव्हा आधार कार्ड देतो, आधार के वाय सी वगैरे करतो, त्यानंतर आपले अकाउंट सुरू होते आणि आधार नंबरच्या मदतीने आपण व्यवहार करतो. तर त्याचप्रमाणे आधार सीडिंगसुद्धा तसंच महत्त्वाचं आहे. आधार सीडिंग हे सरकारी माध्यमातून फंड घेताना किंवा योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार सीडिंग हे महत्त्वाचे असते आणि आधार सीडिंगला सुद्धा तुमचा एक अकाउंट नंबर लिंक असतो. जर तुमच्याकडे एकापेक्षा जास्त अकाउंट नंबर असेल तरीही तुमचा कोणताही एक एकच अकाउंट नंबर ते आधार सीडिंगला लिंक असतो, पण आधार लिंकला तुमचे सर्वच अकाउंट नंबर लिंक असतात जे आपण बँकेमधून लिंक करतो. तर सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत जे काही अर्ज मंजूर करण्यात आलेले आहे त्या अर्जाची जे रक्कम आहे आणि जे अर्ज अप्रूव्ह झालेले आहे या योजनेअंतर्गत, तर ते जे पैसे आहे ते तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येईल असे महाराष्ट्र सरकारकडून कळवण्यात आलेले आहे. तर तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पैसे जाईल, कारण तुमचे एकापेक्षा जास्त अकाउंट आहे. ज्या महिलांचं एकच अकाउंट आहे त्यांचं आधी कोणतंच अकाउंट नव्हतं, फक्त त्यांनी या योजनेसाठीच अकाउंट काढलेलं आहे, तर त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट ही रक्कम जमा होणार आहे. पण त्या पण ज्यांचे एकापेक्षा जास्त बँक अकाउंट आहे त्यांनाही भीती आहे की चुकीच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होऊ शकते. तर तुम्हाला हे आधार सीडिंग कसं चेक करायचं आहे की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे, कारण मित्रांनो हे पैसे तुमच्या बँक अकाउंटवर न टाकता तुमच्या आधार नंबरवर टाक टाकण्यात येणार आहे डी बी टीद्वारे, म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या प्रणालीद्वारे, आणि तुमच्या खात्यामध्ये ती रक्कम <clears throat> जमा होणार आहे जे तुमचं आधार सीडिंग अकाउंटला बँक अकाउंट लिंक आहे. तर तुम्हाला हे कसं चेक करायचं आहे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खूपच सोपी आणि साधी सिंपल तीन स्टेपमध्ये मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सब सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही जर हे आधी चेक करून घेतलं तर तुम्हाला माहीत होईल की आपले जे योजनेचे पैसे आहे, जे रक्कम आपल्याला भेटणार आहे ती कोणत्या खात्यात जाईल. जर चुकीच्या खात्यात जात असेल तर तुम्ही बँक बँकमध्ये जाऊन तुमचं आधार सीडिंग चेंज करून घेऊ शकता किंवा बदलून घेऊ शकता. तर आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये या ठिकाणी गुगल ओपन करून घ्यायचं आहे आणि गुगलमध्ये आपल्याला सर्च करायचं आहे आधार सीडिंग. आधार सीडिंग आपल्याला या ठिकाणी सर्च करायचं आहे.
तर aadhar seeding search केल्यानंतर या ठिकाणी जे पहिल्या नंबरची वेबसाईट आहे ती ओपन होईल, U I D A I bank खाता चेक करा किंवा आधार लिंक चेक करा. तर त्या साईटवर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे इंटरफेस आपल्याला या ठिकाणी ओपन झालेला दिसून येईल. या ठिकाणी document update, Aadhaar Aadhaar card download, verify email, mobile number आणि खालच्या बाजूला आपल्याला दिसत आहे बँक सीडिंग स्टेटस. तर त्या ऑप्शनवर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर आपण या ठिकाणी आता पाहू शकता, या ठिकाणी आपला आधार कार्ड नंबर मागितला जात आहे आणि जो मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डला लिंक आहे तो तुम्हाला या ठिकाणी सोबत ठेवायचा आहे. तर या ठिकाणी आता मी माझा आधार नंबर टाकून घेतो. तर या ठिकाणी आपल्याला आधार नंबर टाकल्यानंतर ए बी सी डी असलेला कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्या नंबरवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करायचा आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, जे माझे आधार कार्ड आहे ते या ठिकाणी लॉग इन झालेले आहे. कॉर्नरमध्ये आपल्याला माझा फोटो दिसत आहे. तर आपल्याला आता कसे चेक करायचं आहे ते मी ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगून देतो. तर माझी I D log in झाल्यानंतर या ठिकाणी परत आपल्याला आधार तर I D log in झाल्यानंतर या ठिकाणी परत आपल्याला बँक सीडिंग स्टेटसच्या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. बाजूला दिसत आहे bank seeding status. Bank seeding स्टेटसच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे जो माझा स्टेट बँक ऑफ इंडियाचा अकाउंट नंबर आहे तो या ठिकाणी ॲक्टिव्ह आहे आणि दुसरा माझ्याजवळ जवळपास तीन ते चार अकाउंट नंबर आहे, त्यापैकी फक्त स्टेट बँक ऑफ इंडियाचाच अकाउंट नंबर या ठिकाणी आधार सीडिंगवर ॲक्टिवेट दिसत आहे. म्हणजेच कोणत्याही योजनेचे जर डी बी टीद्वारे पैसे ट्रान्सफर झाले तर माझे हे पैसे फक्त स्टेट बँकच्याच अकाउंटमध्ये जमा होईल, जरीही मी योजनेचा फॉर्म भरताना कोणताही अकाउंट नंबर दिला तरी. तर तुम्हालासुद्धा मित्रांनो अशाच प्रकारे चेक करायचं आहे आणि तुम्हाला जर तुमचा अकाउंट नंबर बरोबर असेल त्याच अकाउंटमध्ये तुम्हाला योजनेचे पैसे पाहिजे असेल तर तुम्ही तो तो नंबर ॲक्टिवेट ठेवू शकता. जर तुम्हाला तो नंबर चेंज करायचा आहे तर तुम्हाला त्यासाठी बँकेमध्ये जाऊन अर्ज भरावा लागेल आणि आधार सीडिंगमध्ये आपला अकाउंट नंबर चेंज करावा लागेल. तसे केल्यानंतर योजनेचे पैसे तुम्हाला ज्या अकाउंटमध्ये घ्यायचे आहे त्या अकाउंटमध्ये समोर ट्रान्सफर होईल. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.